चल मार फटाफट.
हे बघा, या काय वसुलीच्या फाईल ते पाहून घ्या.
नाही हो. त्याला बोलून घेऊ ना.
टैक्स तो ले तुम ओपन टैक्स में करो ना, कौन सी जमीन को ओपन टैक्स उसको रखो ना टैक्स में.
सेल हॉल का जो बैलेंस है ना, सेल हॉल के बैलेंस के वास्ते आए हुए हैं लोग. ये जो जगह यूज हो रही है ना, ये जगह के वास्ते आए हुए हैं.
सेल हॉल के वास्ते आए हुए ना, तो तुमने ये सेल हॉल किसने बना के दिया हुआ है?
अब बाजार समिति ने.
बाजार समिति ने. तुमने एपीएमसी को सील करे ना, उनका सब कर दिए ना, ऑटोमेटिक तुम्हारे को सील लग गए ना.
बराबर. हाँ, बराबर बराबर.
तुमको यहाँ जब ये दुकानदार जब टैक्स भर रहे तुम्हारा हर चीज कर रहे, तो तुमको यहाँ आने का रास्ता थोड़ी बंद कर सकते तुम हमारा.
एग्री है ना बाबा, तुम तुम्हारे हद तक थोड़ी बोल रहे कि तुमने हाँ.
नहीं, हमारा नहीं, किसी का भी नहीं. तुमको करना है ना. अरे पहले तुमको करना है, तुम्हारे तुम टैक्स पे दुकान के तो लोगों के बाद में करना है.
18मध्ये बाजार समितीचं लेआउट मंजूर करताना चुकीनं 9 कोटी 64 लाख रुपये डेव्हलपमेंट चार्जेस लावले होते. ते कायद्यात बंधनकारक नाही आहे. कायद्यामध्ये विकास शुल्क बाजार समितीला माफ आहे. पण पुन्हा आम्हाला त्यावेळेस असेच भांडावं लागलं, मंत्री महोदयाकडे जावं लागलं, सन्माननीय बागडे साहेबाकडे जाऊन कायदेशीररित्या तो कमी केला आणि 9 कोटी 64 लाखाचे फक्त आम्हाला 28 लाख रुपये त्यावेळेस भरावे लागले. म्हणजे जवळपास 9 कोटी 40 लाख रुपये त्यावेळेस कमी झाले, कायदेशीर झाले, म्हणजे ते अधिकृत नव्हते. त्याच्यानंतर मालमत्ता कर जे मोकळ्या जागेवरील मालमत्ता कर त्यावेळेस त्यांनी आम्हाला 2018मध्ये 11,33,39,495 रुपयाची नोटीस दिली. मग आम्ही साहेब त्यावेळेस असं सांगितलं की तुम्ही याला असेसमेंट करून द्या, हा चुकीचा कर आहे, तुम्ही लेआउट सँक्शन केलं, आमच्याकडं मोकळी जागा नाहीच आहे. तर मग त्यावेळेस त्यांनी हे आम्हाला 2 कोटी 58 लाख रुपयाची 11-33मधून हे असेसमेंट करून नोटीस दिली. मग ह्या नोटीसच्या विरोधात आम्ही कोर्टात न्यायालयात गेलो, हिच्या विरोधात न्यायालयात गेलो. त्याच्यानंतर 5 सेल आले, 1 ते 5, की आम्ही 1 ते 5 सेल आले. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून पिकवलेला माल आणल्यानंतर या ठिकाणी त्याची नासधूस होणे पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं संरक्षण करण्यासाठी ते शेल हॉल बाजार समितीने बांधलेले आणि ते व्यापाऱ्याच्या दोन्ही साईडला व्यापाऱ्याच्या दुकान आहे. व्यापारी रीतसीर महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरतोय, पाणी टॅक्स भरतोय, पावती भरतोय, सगळं पैसे भरतात. आणि हा जो मोकळ्या हॉलमधला ओपन पेसमधला टॅक्स लादलेला आहे, आमचं म्हणणं आहे हा लागू नाही आम्हाला, त्याच्यामुळं वाद आहे. नियमाप्रमाणे बाजार समिती महापालिकेचं जे देयक असलेला मालमत्ता कर आहे तो आमचा रेग्युलर आहे, तो थकलेला नाही. जो कर आम्ही म्हणतो, आमचं म्हणणं आहे तो लागू नाही आम्हाला, आणि तुम्ही जबरदस्तीनं लावता. तिथं आम्ही शेतकऱ्याकडून एक रुपया घेत नाही, व्यापाऱ्याकडून एक रुपया घेत नाही. बाजार समितीने स्वतःच्या खर्चाना त्या शेतकऱ्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ह्या सार्वजनिक उपक्रमासाठी हा ओपन पेस हे सेल हॉल याला मालमत्ता कर लागू नये. आणि वारंवार आयुक्त असेल, महानगरपालिका असेल, बाजार समितीला या ठिकाणी वेगवेगळ्या कर चुकीचे कर लावून वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात. बाजार समितीचा एखादं परवानगीला गेलं की लिहा मालमत्ता कर भरा, ती परवानगी थांबून ठेवायची. म्हणून एवढ्या मोठ्या या शहराला या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं, बाजार समितीच्या वतीनं भाजीपाला पुरवठा होतो. तर आयुक्ताची इच्छाच जर असेल की बाजार समिती बंद करायची आणि शेल हॉल बंद करायचं तर ते करू शकतात, त्याचा अधिकार आहे. एका बाजूला ही सगळी शेतकऱ्याची संस्था आहे, बाजार समिती स्वतःच्या पायावर उभा राहिलेली ही संस्था आहे. सरकारकडून बी या संस्थेला एक रुपया आतापर्यंत कुठल्याच कामासाठी घेतलेला नाही. आणि या ठिकाणी ज्या जागा बाजार समितीने घेतल्या यांनी बिल्डरकडून पैसे घ्यायचे आणि ते आरक्षण बाजार समितीच्या जागेवर टाकायचे. पहिले टाकलं 35 एकरवर, आता टाकलं 18 एकरवर. आणि शेतकऱ्याला जागाच ठेवली नाही ना. मग शेतकऱ्याला याचा काय विचार आहे का महानगरपालिकेचा शेतकऱ्याला देशधडी लावायचा औरंगाबाद जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील? म्हणून याच्यावर खऱ्या अर्थानं ही जी कारवाई त्यांनी केली आज बाजार समितीवर ऑफिसला सील लावायची, हिचा आम्ही निषेध करतो. खरं तर कोर्टानं मॅटर रिजेक्ट केलं आमचं, कोर्टानं आदेशित नाही केलं. आमचं जे अपील होतं ते रिजेक्ट केलं. आणि एखादं अपील रिजेक्ट केल्यानंतर न्यायाच्या तत्वानुसार त्याला कमीत कमी 7 दिवस 15 दिवस पुढे अवधी द्यावा लागतो ना. परवा रिजेक्ट झालंय, काल नोटीस दिली, 5 वाजता आज सील केलं. आमच्याकडे काही बॅलन्स थोडीच काय, आम्ही ह्या व्यापाऱ्याकडून वसूल केले, शेतकऱ्याकडून पैसे वसूल केले आणि महानगरपालिकेला भरत नाही.
आणि आमच्या जागेवर अतिक्रमण केलंय. कुठलीच परवानगी न घेता ह्या आयुक्तांनी बाजार समितीच्या 10 एकर जागेवर जबरदस्तीने अतिक्रमण केलं. त्याच्यात आम्ही न्यायालयात गेलो. न्यायालयात तोंडी युक्तिवादात सांगितलं की आम्ही इमारत बांधलीच नाही. आता तिथं ती इमारत आहे, ती पण इमारत आम्ही बाजार समिती ताब्यात घेणार आहोत. म्हणून या चुकीची जी कारवाई झाली याचा आम्ही निषेध करतो.
महापालिकेच्या सुविधा पण नाही ना कुठल्या.
आणि
4 करोड रुपये व्यापारी इथूनचे टॅक्स भरतात.
व्यापारी इथून मालमत्ता कर भरतात, त्यांना पाणी नाही, साफसफाई नाही.
पाणी नाही, रोड नाही, लाईट नाही, साफसफाई नाही,
इथं त्यांच्या मालामध्ये जनावर येऊन माल खातात. आम्ही अनेक वेळेस पत्र दिलं त्यांना, कोंडवाडा पाठवा, काहीच नाही, नुसते पैसे जमा करते आणि बिल्डराकडून पैसे येऊन आमच्या जागेवर ते आरक्षण टाकून देतात. म्हणून हे कुठलंही बाजार समिती याला नष्ट करायची आहे, शेतकऱ्याची संस्था नष्ट करायची आहे, हे यांचं धोरण आहे महानगरपालिकेचं.
1998 पासून टॅक्स भरतोय.
स्मार्ट सिटीचं डेपो कधी तुम्ही कारवाई करणार?
आम्ही लगेच सगळे शेतकरी मोर्चा काढणार आहोत तिथं. सांगणार थोडीच आम्ही कधी काढणार, बंद करणार सगळे. सगळे तालुक्यातील शेतकरी बोलून घेतो.
बापू, हेतूस पुरस्कार महापालिका ही कारवाई करते
जाणीवपूर्वकच नाही, हेतू पुरस्कार कसं शेतकऱ्यांनी इथं जागा ठेवली नाही शेतकऱ्याला.
नाही, जाणीवपूर्वक कारवाई करते.
आता पुन्हा नवीन आपल्याला जर एक्सपान्शन करायचं म्हणलं मार्केट, जागा ठेवली, सगळ्या जागेवर आरक्षण टाकून दिलं 50-55 एकर. जाणीवपूर्वक नाहीत काय, बिल्डरकडून पैसे घ्यायचे ते आरक्षण इकडे टाकायचं बिल्डरच्या जागेवर काढून.
मग आता कसा अल्टिमेट त्यांनी दिला सोमवारपर्यंत.
अल्टिमेट काय, सील केलं काय अल्टिमेट आला?
याचं काय
घेऊन टाका म्हणे, इकत घेऊन टाका, तुम्हालाच घ्या म्हणते शेल आलबी या म्हणते तर राहायला. हा?
बाजार समितीचं आता नुकसान काय होईल सील लावल्यामुळे?
नुकसान बाजार समितीपेक्षा शेतकऱ्याचं होणार आहे ना.
शेतकऱ्यांचं नुकसान.
शेल हॉल कोणासाठी ते? शेतकरी आता रस्त्यावर माल टाकणार आहे सोमवारपासून.
आता पुढची भूमिका काय असणार आहे?
आता आम्ही आमचं म्हणणंच इथल्या कोर्टानं ऐकून घेतलं आणि रिजेक्ट केलं तर आम्ही सुप्रीममध्ये जाणार. न्यायिक तत्वानुसार, न्यायदानानुसार त्याला वेळ तर दिला पाहिजे.